नमस्कार मंडळी, कशा आहात? ठीक ना? आज तिरुमला आलेली हिटवर तिला पाडा दाखवायचा होता. आपण खूप प्रयत्न केला बाहेरून पाडा आणण्यासाठी, कपिलाच भरवायचं असं डोक्यात आमच्या होतं, पण थोडा पाड्याचाच प्रॉब्लेम झाला येताना, त्यामुळं आपण तो भरवू शकलो नाही. मग लगेचच्या वेळेला अवेलेबल आता उपलब्ध कोण आहे असेल तर आपण सांगोडेवाडीला रावसाहेब त्रिपणकर म्हणून आहेत, आपले मित्रच आहेत ते जवळचे, त्यांना फोन करून त्यांचा कोसावळू राजा नावाचा आपण बोलवून घेतला आणि तो आता रेतन करून भरवून घेतला आहे तिरुवर. आता आपण पाडा लावला आहे बघा, आणि लावल्यानंतर असं थांबवलं आता आपण. वळू देखील चांगला आहे, उंचीला चांगला आहे, शिंगाला चांगला आहे, कोसावळू आहे. चार दाती झालेला आहे आता जवळजवळ. आता तिला घेऊन निघालो आहे, जाऊन झाल्यानंतर आता घेऊन जातो. हिटवर असल्यामुळं एवढे ॲग्रेसिव्ह झाले आहेत ते तर काय करेल काय नाही सांगता येत नाही. येताना तर तिला दोन दावी घेऊन शेवटी आणायची पाळी आल्या. आता जाताना कशी जाते बघूया. हे थोडंसं दाखवण्याचं काम करावं लागतं, कारण वासरू तसं पडण्यासाठी नराला समोर ठेवावं लागतं. थोडंसं आपण करून घ्यायला लागलो आहे. टेम्पोमधून आणलेला, टेम्पोमध्येच आता त्याला टेम्पोत धरूनच भरवली. चला आता आपण तिला घेऊन जाऊया. दावी सुटल्या तिच्या कानात, त्यांच्या म्हणण्यानुसार आपण गार पाणी ओततोय. त्यांचं म्हणणं कसं आहे की कानात गार पाणी ओतलं की थोडंसं डोकं बी शांत राहते तिचं, सगळं पूर्ण ॲग्रेसिव्ह झालेलं असतं पाडी असं ते सांगतात, आणि त्यामुळे आम्ही कानात पाणी घालतो. म्हणजे ठीक आहे घाला तुम्ही, काही अडचण नाही, ओके काय असेल ते आता. चला आता हिला सोडून घेऊन जाऊया. ही सोडून घेऊन जाताना आता आगाऊपणा कशी करते बघा. जरासं मी जर पाठीमागे राहिला असतो का नाही, माझं काम चांगलं झालं असतं आज तिथं. चला घेऊन जायला लागलो आता घरी हिला. घरी घेऊन जाताना आता मजा कशी करते बघा. आहे काय, जरासं जर पाठीमागे राहिला असतो का नाही तर तिने माझं काम चांगलं केलं असतं. आज खूप ॲग्रेसिव्ह आहे ही, त्यामुळं आज हिला शिस्तीतच न्यायला लागणार आहे घरी. तरी घरी घेऊन जाऊया चला. आता ह्या नराला आपण टेम्पोत भरवायचा आहे, त्याला बी घेऊन हे करायचं आहे. रावसाहेब तिरपणकर आल्याबद्दल त्यांचा आपण शाल, श्रीफळ व रोख रक्कम देऊन असा आपण त्यांना सत्कार करतोय त्यांचा. आपल्या वेळेस ते लगेच आले, सांगितल्या सांगितल्या, कुठल्याही आडेवेळी न घेता म्हटले चला ठीक आहे तुमचं आहे म्हटल्यानंतर आम्ही येतो. आणि लगेच टेम्पो करून ते आपलं हातातलं काम शेतीचं बाहेर साईडला ठेवून ते आपल्यासाठी आल्यात, म्हणून त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांचा थोडासा आम्ही सत्कार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय आणि केला तो आपण. जर आपल्या गायी जर जवळ जर उपलब्ध वळू असेल तर हा तिरपणकरांचा वळू, रावसाहेब तिरपणकर यांचा वळू उपलब्ध आहे. कोणाला जर असं आपली पाडीला लावायचं असेल तर आपण त्याचा नंबर देखील देऊ शकतो. चला नमस्कार.